नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन नवापूरच्या वतीने आज शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री जगन्नाथ भगवान यांचे भव्य रथयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही रथयात्रा हनुमान मंदिरापासून दुपारी दोन वाजता सुरुवात होऊन संपूर्ण शहरात भक्तिभावाने काढण्यात आली. यात्रेचा मार्ग हनुमान मंदिर, लाईट बाजार, सरदार चौक, राम मंदिर गल्ली, गुजर गल्ली, आंबेडकर चौक, बस स्थानक मार्ग, टाउन हॉल नवापूर असा होता. या यात्रेत शहरातील विविध सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह महिला व लहानग्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्वांनी भगवंताच्या रथाला ओढण्याचे सौभाग्य लाभले. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री जगन्नाथ यांच्या रथाला भक्तिभावाने ओढणाऱ्याला पुनर्जन्म न मिळता मोक्ष प्राप्त होतो, म्हणून रथ ओढण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. यात्रेनंतर सायंकाळी सात वाजता स्वरूपसिंग नाईक टाउन हॉल येथे डॉक्टर सव्यसाची दास यांचे प्रेरणादायी प्रवचन व कथा संपन्न झाली. त्यानंतर श्री जगन्नाथ भगवान यांच्या जीवनावर आधारित एक विशेष भक्तिनाट्य सादर करण्यात आले. यात्रेदरम्यान नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण कार्यक्रम शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पडला. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.